नमस्कार. अंबज्ञ भगवद्गीता वृंद तर्फे मी सौ अरुंधती प्रमोद गाडगीळ, वय वर्ष त्रेसष्ट, राहणार कळवा, ठाणे. मनाचे श्लोक या जागतिक स्पर्धेमध्ये मला सहभागी करून घेतल्याबद्दल मी Anuradha Rajadhyaksha यांच्यासाठी कृतज्ञता व्यक्त करते. या स्पर्धेसाठी मी एकोणनव्वद नंबरचा श्लोक निवडलेला आहे, कारण त्यांचे श्लोक बघ ऐकल्यानंतर मला हा श्लोक जास्त भावला. जनी भोजनी नाम वाचे वदावे, अति आदरे गद्य घोषे म्हणावे, हरिचिंतने अन्न सेवीत जावे, तरी श्री हरी पाविजे तो स्वभावे. जय जय रघुवीर समर्थ. अन्न हे पूर्ण ब्रह्म आहे. अन्न, वस्त्र, निवारा या प्राथमिक गरजा आहेत. त्यामुळे अन्नाची महती अनन्यसाधारण आहे. हे अन्न शेतामध्ये पिकवलं जातं. आपला बळीराजा शेतकरी ऊन, वारा, पाऊस, थंडी, ऊन या सर्व परिस्थितीमध्ये सुद्धा शेतात राब राब राबतो. कधी ऊन, कधी पाऊस, कधी ओला दुष्काळ, कधी कोरडा दुष्काळ, कधी पिकांवर कीड पडणे, असे अनेक प्रसंग दु संकटांना मात करून सुद्धा हे अन्न आपल्यापर्यंत येऊन पोहोचतं. त्यामुळे या सर्वांविषयी आ कृतज्ञता व्यक्त करणे हे आपले प्रथम कर्तव्य आहे. आपले माजी पंतप्रधान लालबहादूर शास्त्रींनी सांगितलं होतं की आपले जवान सीमेवर लढतात म्हणून आपण इथे सुरक्षित आहोत आणि शेतकरी शेतामध्ये राबून अन्न पिकवतो आणि ते आपल्या पानापर्यंत येतं. त्यामुळे या दोघांविषयीही कृतज्ञता व्यक्त करणे हे आपले कर्तव्य आहे. तर आपल्या साधू संतांनी सांगितले की देवाचं नामस्मरण करा. जेवताना, उठताना, बसताना, खाताना, पिताना कधीही घ्या. कधीही म्हणजे कसं घ्यावे तर मोठ्याने घ्या, मनात घ्या, कसेही घ्या, पण देवाचे नामस्मरण करा. अन्न सेवन करताना देवाचे नामस्मरण करा. आपल्या विज्ञानाने सांगितलं आहे एक घास बत्तीस वेळा चावायचा.
मग बत्तीस वेळा चावताना देवाचं नामस्मरण कसे घ्यायचं? घाव घास चावाचा की देवाचे नाव? तर मनातल्या मनात आपण हा श्लोक म्हणू शकतो. हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे. यामध्ये बत्तीस अक्षरं आहेत. ही बत्तीस अक्षरं मनात म्हणताना जर आपण घास तोंडात घोळवला, चावला तर लाळ मिसळेल आणि आपले पचन सुलभ होईल. अन्न सात्विक असावं, त्यामुळे सात्विक ऊर्जा, सत्वगुण वाढीस लागतो, चांगली ऊर्जा शरीराला मिळते, आरोग्य निरोगी राहू शकते. आपल्याला अन्नाचं महत्त्व इतकं अनन्यसाधारण आहे हे आपल्याला आत्ता कळतं, कारण आत्ता जस्ट युक्रेन, पॅलेस्टीन, रशिया ही जी युद्ध चालू आहे, तर जेव्हा अशा बातम्या पेपरमध्ये येतात की तिथले लोक असे भुके कंगाल असे वगैरे दाखवले गेलेले आहेत आणि ह्या लोकांना म्हणणं आहे की आम्हाला फक्त अन्न द्या, अन्न द्या, म्हणजे अन्नाचं महत्त्व किती आहे हे या एक उदाहरणावरनं कळून जातं. अन्न म्हणून पानामध्ये कधीही वाया घालवू नका, कारण ह्यासाठी खूप मेहनत घेतलेली असते. म्हणजे शेतकऱ्यांपासून आपल्या पानात येईपर्यंत अन्नाचं अनेक लोकांचे हातभार लागले. या सर्वांविषयी कृतज्ञता व्यक्त करा. देव त्यांच्यावर कृपा करो तसाच तो आपल्यावरही कृपा करतो. अन्नामुळे सात्विक ऊर्जा मिळाली की सात्विक विचार निर्माण होतात, चांगले विचार निर्माण होतात, चांगली कामं आपल्याकडून घडतात. जय जय रघुवीर समर्थ.